Smart Ahmednagar News.
जामखेड तालुक्यातील पिंपरखेड येथील विंचरणा नदीला महापूर आल्यामुळे गावामध्ये पाणी शिरले. जामखेड तालुक्यातील पिंपरखेड येथे विंचरणा नदीला महापूर आल्यामुळे गावामध्ये पाणी शिरले असून अरणगाव पिंपरखेड पूल पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. कवडगाव पिंपरखेड हा रोड पण पूर्णपणे पाण्यात गेला असून गावचा संपर्क तुटला आहे. गावामध्ये पाणी शिरण्याची परिस्थिती निर्माण झाली असून प्रशासनाने या नदीची पाहणी करावी. प्रतिनिधी अमृत कारंडे.
पिंपरखेडमधील नदीला महापूर आल्यामुळे गावात पाणी शिरलं आहे आणि हे बघा, आरणगाव पिंपरखेड रोडला जोडणारा हा पूल पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे आणि पो इकडनं पण पूर्ण कवडगाव रोड, कवडगाव पिंपरखेड रोडही पूर्णपणे पाण्याखाली गेलेला असल्यामुळे गावांशी संपर्क तुटलेला आहे.
आज अ, पिंपरखेड विंचरणा नदीवर पूल पाण्याखाली गेला आहे. गावाचा संपर्क तुटलेला आहे. तरी गावामध्ये पाणी शिरण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. तरी लोकांनी अ, काळजी घेण्यात यावी आणि प्रशासनाला विनंती आहे की या नदीवरील लोकांकडे अ, लक्ष द्या द्यावे आणि आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तर सगळ्या सुविधा उपलब्ध करून देण्यात यावा अशी विनंती.